kabaddi kabaddi असं नारा लावायचा आहे. कशा प्रकारे रेड कबड्डीचा हा थरार नेली खेचून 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 शंभर टक्के शंभर पाच पाच मिनिटाचा खेळ होईल. चला आरतीला काय वेळ नसते, कधी पण केली तरी चालेल. काय असं गणपतीला बाराचा टायमिंग नाही आहे, कधी पण केली तरी चालते आरती. तर आपण पाहिलं असेल कुठल्याही देवस्थानाला जा, ज्याला वेळ मिळेल त्यानुसार ते आरतीचा टायमिंग, अभिषेकाचा टायमिंग असतोय त्यांचा. पाचचा पाचचा दोन टायमिंग लावलाय. चला सुरुवात पुन्हा एकदा स्पर्धेला एक दोन तीन. व्हिसल वाजली तोपर्यंत आपण पाहतोय व्हिसल वाजल्यानंतर स्पर्धेला सुरुवात होतोय. कबड्डीचा हा थरार नवयुवक गणेश मित्र मंडळ दोन पॉइंट इथं आपण पाहतोय. आर एम व्ही एक पॉइंट. चला पंचांनी तसा इशारा द्यायचा आहे. पुन्हा एकदा आपण पाहतोय कशा प्रकारची रेड होतोय पाहायचं आहे. आता मात्र थोड्याशा मोठ्या या खेळाडू असतील. बोनस प्लस दोन म्हणजे तीन पॉइंट मिळतील जे जे टी सेव्हन्टीनला. जे जे टी सेव्हन्टीनची पकड मात्र मजबूत होताना दिसतोय. एक पॉइंट मिळेल. आता मात्र आर एम व्ही थोडासा खचलेला दिसतोय, पण मोठ्या मुली असतील म्हणून, परंतु नाही चांगली पकड करण्याचा प्रयत्न. तोपर्यंत एक पॉइंट जे जे ठाकूर स्कूल कोपरेला. पाहायचं आहे कशा प्रकारे रेड पुन्हा एकदा पकडली जाईल. एक पॉइंट नक्कीच जे जे ठाकूर स्कूल. तोपर्यंत पुन्हा एकदा चढाई आपण पाहतोय. फुटवर्कचा वापर केलेला आहे तोपर्यंत नाहीये कुठल्याही प्रकारचा खेळाडू इथं बाद होताना दिसत नाहीये. पूर्वीला मात्र पकडले, एक पॉइंट मिळेल. चला आता एक गडी आहे फक्त, काहीतरी करावं लागेल, एक तर पकडावं लागेल नाही तर आउट व्हावं लागेल. आउट इथं होताना दिसेल. वन प्लस टू परी म्हात्रे, आपण मध्ये मध्ये धावू नका. किरण म्हात्रे यांची ही कन्या इथं मात्र धावताना दिसतोय. तोपर्यंत आपण पाहूया कबड्डीचा हा थरार इथं मात्र होताना दिसेल. आता चाणक्य रीतीने पाहायचंय कशा प्रकारे पॉइंट जर आपण विचार केला तर जे जे टी स्कूलकडे दहा पॉइंट असतील आणि हा आणखीन एक अकरा पॉइंट होतील. तोपर्यंत आर एम व्ही कडे एकच इथं मात्र पॉइंट आहे. आता मात्र पकडण्याचा प्रयत्न, एक गडी बाद, दोन, चला दोन गडी बाद झाले. काय आतापर्यंत अडीच मिनिटं खर्च झालाय, तोपर्यंत अजूनही अडीच मिनिटांचा खेळ बाकी आहे. अशा प्रकारे खेळ केला जाईल. पकड पकड आणि पकड. जे जे ठाकूर स्कूलची ही पकड आपण पाहतोय. थोड्याशा मोठ्या विद्यार्थिनी आल्यानंतर नक्कीच समोरचा संघ गारट होत असतोय. नववी मध्ये थोडासा फरक आहे, कारण त्यांचं एक वर्ष एक्स्ट्रा जे जे ठाकूर स्कूलमध्ये होतोय प्रत्येक विद्यार्थ्याचं. पकडली पुन्हा एकदा आणखीन एक पॉइंट, म्हणजे सोळा पॉइंट आतापर्यंत जे जे ठाकूर स्कूल कडे झाले. येत आहेत ते कबड्डीमध्ये येत असतात. चला नेली, खेचून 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 शंभर टक्के शंभर टक्के प्रयत्न आणि खेळाडू बाद. तीन पॉइंट मिळतील. हे सुपर टेकल केलाय, खऱ्या अर्थानं पकडून ठेवल्यानंतर सोडलं नाहीये, पण हार मानायची नाहीये. कुठलाही खेळ असू द्या, kabaddi असू द्या, क्रिकेट असू द्या, कुठलाही खेळ असू द्या, रनिंग असू द्या, त्याच्यामध्ये हार मानायची नसतोय. आतापर्यंत एक पॉइंट मिळेल. स्वतः प्रणेश वरच्या तिथं अंपायरची भूमिका बजावतोय, बरोबर. तुला सगळा जमतोय, काही जमत असेल. आणि दोन्ही तिन्ही गडी बाद, ऑल आउट. म्हणजे पाच पॉइंट आतापर्यंत एकवीस. हे लीड मला तर वाटतंय खेळण्यासाठी पूर्ण संघ गारद करावा लागेल. पुन्हा एकदा पकड, दोन खेळाडू आर्यमवीला दोन पॉइंट मिळतील. तर पुन्हा एकदा सुरुवात झाली आर्यमवीची, पाहायचंय. पकड पकड पकड, चार पॉइंट. आपण पाहतोय पुन्हा एकदा रेड घेऊन गेलेली ही कन्या. तिथे मात्र कशा प्रकारे कबड्डीचा थरार आपल्याला पाहावयास मिळतोय. एकीकडं आर्यमवी तर एकीकडं जे जे ठाकूर स्कूल असेल. पुन्हा एकदा बाद. आतापर्यंत आपण पाहिलं असेल तर जवळपास चार मिनिटं चाळीस सेकंदाचा खेळ संपलाय. एक पॉइंट जे जे ठाकूर स्कूलला मिळालाय. परत एकदा पूर्वी इथं मात्र एक काय दोन दोन पॉइंट जे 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 ठाकूर नाहीये, आर्यमवीला दोन पॉइंट मिळाले. लास्ट रेड आहे, चला लास्ट रेड संपलाय. पाच मिनिटाचा खेळ संपलाय बरोबर. पाच मिनिटाच्या खेळानंतर पॉइंट्स असतील जे जे ठाकूर स्कूल सेव्हन्टीन यांचे अठ्ठावीस गुण होत आहेत, तर आर्यमवी रामचंद्र म्हात्रे विद्यालयाचे आठ गुण इथं होताना दिसतात. चला टायमिंग पुन्हा एकदा अलर्ट होते. पाच मिनिटात चालू झालाय. चला kabaddi kabaddi असा नारा लावायचा आहे. गडी बाद होईल. जे जे ठाकूरला एक पुन्हा एकदा एकोणतीस पॉईंट झालेत आतापर्यंत. एकोणतीस पॉईंट झाल्यानंतर आपण पाहतोय वन प्लस टू म्हणजे तीन पॉईंट. जे जे ठाकूर स्कूलला आणखीन तीन. इथं रकाना कमी पडेल असं वाटतंय. आर्यमवीर तुम्हाला थोडस टॅलेंटने खेळायला लागेल. आणखीन एक म्हणजे तेहतीस झालेत आतापर्यंत. खेळ स्पीडअप आहे. याच्यानंतर आपण पाहिलं असेल तर लहान मुलांची फायनल होईल. आणखीन इथं एक पॉईंट मिळेल. चला रामचंद्र म्हात्रे विद्यालयाकडून हे खेळाडू इथं पंचवीसच्या आधीच इथं मात्र पकडले जात आहेत. एक पॉईंट मिळेल. पस्तीस झालेत पाहायचंय. जे जे ठाकूर स्कूलचे पस्तीस पॉईंट इथं आतापर्यंत झालेत. नऊ पॉईंट रामचंद्र म्हात्रे विद्यालयाचे म्हणून. एक गडी बाद. आक्रमक प्रयत्न, परंतु व्हिसल वाजली होती. One plus two, four plus two, all out kick ना. ठीक आहे. सहा पॉईंट आताच मिळाले आणि आणखीन एक सात पॉईंट, म्हणजे जवळपास इथं आता फिफ्टी पूर्ण होण्याच्या तावरीवर आलाय. बेचाळीस पॉईंट झाले, बेचाळीस झाले. पाहायचं आणखीन एक दोन, चव्वेचाळीस झालेत. पाहायचं आहे सामना रंगतदार होणार नाहीये, कारण चव्वेचाळीस पॉईंटचं लीड खेळायला किमान तीन वेळ संघ बाद करावा लागेल. लागलाय पाच एक करा. एक पॉईंट मिळालाय. पंचेचाळीस झालेत. पाहायचं आहे.
आपण इथं बघूया.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया या स्पर्धकांचं. एक चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. एक पॉइंट इथं मात्र
अकाउंट अकाउंट नाव काय?
पुन्हा एकदा पाहायचंय कशा
उद्या गोवठण्याच ना तुम्ही?
नाही ना नाही यो आवडत नाही मी बिलकुल
प्रकारे खेळ केला जाईल. रामचंद्र म्हात्रे विद्यालयाकडून ही विद्यार्थिनी इथं रेड घेऊन आलेली आहे.
लय भारी खेळतात.
पाहायचं आहे इथं वेळ खर्च होतोय. दोन मिनिटं पन्नास सेकंद आपण पाहतोय. नक्कीच इथं बाद होताना दिसेल. एक point J J Thakur school, J J Thakur school. Raid पहा किती फास्ट आहे. पुन्हा एकदा एक पॉइंट जे जे ठाकूर स्कूल. नक्कीच इथं मात्र एक पॉइंट मिळत असताना एक पॉइंट इथं मिळेल. आर एम व्ही दहा पूर्ण अजून उर्वरित पॉइंट कशा प्रकारे मिळवले जातील तोपर्यंत
हो काय
एक पॉइंट. चला, एक पट्टी होते की नाही पाहायचं आहे. अजूनही दोन पॉइंट कमी आहेत पट्टीला.
मना मारल
आता मात्र इथं
काय बोलायचं
एक पॉइंट फक्त. आर्यनवी अकरा झाले. चला, चार मिनिटांचा खेळ संपतोय, एक मिनिटाचा खेळ बाकी आहे फक्त. पाहायचंय kabaddi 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 असं नारा लावत इथं मात्र आतापर्यंत आपण जर पाहिलं असेल वन प्लस टू असे पॉइंट्स मिळतील. आहे. चला, इथं मात्र आपण पाहतोय अजूनही अर्धा मिनिट बाकी आहे, शेवटची रेड असेल. चला, जर रेड लवकर संपली तर एक आणखीन रेड होईल, परंतु नाहीये. अजूनही वीस सेकंदाचा खेळ बाकी असेल. kabaddi kabaddi असं नारा लावत आर्यन व्ही अर्थात रामचंद्र म्हात्रे विद्यालय ही विद्यार्थिनी आपण पाहतोय. तर बरोबर या रेड नंतर हा खेळ इथं मात्र समाप्त होतोय. विचार केला आपण स्कोरचा तर आर्यन व्ही आतापर्यंत चौदा पॉइंट्स असतील, तर जे जे ठाकूर स्कूल सेव्हन्टीचे पॉइंट्स असतील एकोणपन्नास. हा सामना इथं मात्र जे जे ठाकूर स्कूलनं जिंकला आहे. अर्थातच या स्पर्धेवरती आपलं नाव नोंदलंय ते जे जे ठाकूर स्कूलनं. चला, लहान मुलांचा लहान मुलांचा सामना काय बाकी आहे का? आता त्यांच्या शुभ हस्ते ते बक्षीस देताना इथं आपण पाहतोय रोख स्वरूपाचं बक्षीस आणि सन्मान चिन्ह देऊन रामचंद्र म्हात्रे विद्यालयाच्या विद्यार्थिनींचं इथं मात्र स्वागत होताना दिसतंय. तदनंतर फर्स्ट प्राइज, चला जे जे ठाकूर स्कूल आपला सुद्धा इथं मात्र आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. आवाज वाढवू नका रे. नक्कीच इथं मात्र या खेळाडूंनी आपल्या द्रोणागिरी स्पोर्ट असोसिएशन मध्ये झालेल्या kabaddi स्पर्धेमध्ये सुद्धा बक्षीस मिळवलेलं आहे. रायगड जिल्हा परिषदेची जी स्पर्धा होती त्या स्पर्धेमध्ये सुद्धा या संघाने बक्षीस मिळवलंय. चांगलं काम इथं मात्र होताना दिसतोय.